मित्रांनो, पाणी बघा किती समतोल झाला खाली. फायनली मित्रांनो, डायरेक्ट डोल टाकली होरील. तो बघा, जिवंत ऑक्टोपस. हे बघा, कालवा काढायची तयारी, फुल ऑन पाण्यानं उतरून. बघ, दादूस कालवा फोडते डायरेक्ट पाण्यानंच. दादूसला भेटलाय एकदाच गोपचा आणि काम 25 केलाय एकदम साईडला लोन फोरलाच फोन. ही अंड्यांचे सोडणार. कसला काम 25 केलंय बघा, कसली बेकार ही बघ. बघा, ह्यो पोता भरलाय, इकडे ह्यो दुसरा पोता भरलाय. नमस्कार मंडळी, सर्वप्रथम आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता चालू होणार आहे खॉप, तो मोस्टली fishing आणि ट्रॅव्हलिंग होणार आहे. सो आज fishing चा मूड आहे आणि आज आहे मंगळवार. पाणी एकदम खाली गेलं आहे, त्याच्यामुळं मेनली भेटतात ती कालवा, जी ऑयस्टर बोललं जातं, जी जास्त फेमस आहेत. गणेश दादूसनी तर ऑलरेडी त्यांना फेमस केलं आहे, बट ती कशी पकडली जातात, कशी फोडली जातात, त्याचं कालवण कसं केलं जातं, कालवणाची रेसिपी तर मला दाखवायचीच आहे. ओके, सो स्टे ट्यून राहा, तुम्हाला अजून मजा येणार आहे. चला बघूया थेट डायरेक्ट समुद्रामध्ये. आणि आपण आलो आहोत खोपटा खाडीत. खोपटा खाडीत म्हणजे इसार जेटी ज्याला बोललं जातं तिथं आपण आलो आहोत. चला तर जाऊया. मित्रांनो, पाणी बघा किती समतोल झाला, खाली एकदम गेला, अजून जाईल. आणि डोली बघा, डोली डायरेक्ट दिसतात. आणि इकडं आपल्याला जायचं आहे, तर पाहू शकता तुम्ही ऑलरेडी 2-3 माणसं गेलेली आहेत. हे पाणी अजून खाली जाईल ना. श्री आलाय, श्री सोपनशी उठून आलाय बघ. मित्रांनो, डोल पाहू शकता तुम्ही. आपण इथून निघलो, श्री चाललाय तिकडं, नंतर आपण पण तिकडं जाणार आहोत. तत्पूर्वी आपण आलो डोल उकवाला, संदीप भेटलाय. फायनली मित्रांनो, डोलवरती केलेली आहे.
मला तो वरती करतो. कमी होरी माखवलेली आता असते रे.
फायनली मित्रांनो, डायरेक्ट डोल टाकली होरील. कचरा बघा, आई ऑक्टोपस, जिवंत ऑक्टोपस. तो बघा, जिवंत ऑक्टोपस डायरेक्ट निघला.
मी ही आवरी कचरा संध्याकाळला आली असती ना, मग माझी असती.
वा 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 वा, ही बेकार कचरा आले.
मोठा होता नाही ना.
त्यानंच का नाही टाकलंस? आता साफ करशील मग डायरेक्ट इथंच.
मग
हे बघा, डोल करून डबल होते तसे बांधून टाकले.
देऊ मला.
मित्रांनो, दुसरी डोल उकवायचं आहे, चालू आहे प्रयोजन. आणि तिकडं बघा सगळी लागली कालवा फोराला डायरेक्ट. आणि इकडं कावारा बघा, जिवंत कावारा, कोलबी वाई बघा, तो चालला पाण्यात. चला मित्रांनो, दुसरी डोल उकवलेली आहे, फुल ऑन कचरा आहे.
मी काय आता उरो उरो करते बघणार नाही.
आणि इकडं बघा सूर्य माथ्यावर येईल आता, सूर्योदय व्हायची तयारी झालेली आहे. यो बघा दुसरी डोल, फुल ऑन कचरा.
मावरा कमी आणि कचरा जास्त इकडे बघ.
ही बघ इचरी, ही एक नंबर आहे, मेंटी स्ट्रीप. मोठीवाली खावायला भारी लागते, बारीक पण. आणि यो कावारा इकडं आलाय. मित्रांनो तिसरी डोल चालू आहे, ही बघा फुल ऑन कचरा आहे. आणि डोली पाहू शकता.
हे सगळ्या पिशव्या आहेत ना, पिशव्या फुललेले आहेत. मावरा कमी पिशव्या जास्त. पर्यंत जागाच पावसात जास्त
फायनली सोडलेले आहे डोल. एक तास कचरा,
उठलो तर बोलू चल कचरा तरी काढू देते, संध्याकाळचा बघू.
बेकार कचरा आलाय. छोटी छोटी मच्छी आहे, कोलंबी वगैरे आहे. ये फुल ऑन. बघा कालवा काढायची तयारी, फुल ऑन पाण्याने उतरून.
श्री गुरु.
पाणी सुकला नाही, अजून टाइम लागेल वाटतं.
श्रीला दोन तीन बुरकुंड्या मारायला
तो काय आहे बुरकुंडा मारून.
बघ.
नाही, निवराची आहे मच्छी, निवराची आहे मच्छी.
हो बघ, दादूस कालवा फोडते डायरेक्ट पाण्यानंच.
नाही जाते तिकडे. काय काय पाणी अजून हे करायला मग.
हे बघा, इकडे आहे सचिन दादूस, मारली बुरकुंडी. इकडे आहे श्री. हे बघ, दोन भेटली ना, दोन आहेत ना. पोराला काय आकरी आणलीस का काय आणलंस? दे नाही तर पोरतोय. अय्या अय्या, हे बघा कालव बघा. मग पोरू नाही का डायरेक्ट दादूसला भेटलाय एकदाच गोपचा. बुरकुंडीचा फायदा जाम आहे. मित्रांनो, इकडं पाहू शकता, इथून डायरेक्ट स्ट्रेट त्या साईडला वाना गेलाय. हा बघा, काट्या गारलेल्या दिसतात. भेटला. हा बघा जीव, एक नंबर. हेच पाहिजे होता. माहिती आहे, मागच्या वेळेला बघलेला कसला आहे बघा. हे बघा, हा तोंड आहे. तोंडा साईडलाच टाकला डायरेक्ट रे. तो कसा पलटी होईल. टेंटॅकल्स बघा हलतील आता. हे बघा मुवमेंट. उचलताना नाकी नऊ येईल याला. ह कया वरती. मित्रांनो, या साईडला सगळेजण कालवा फोडतात आणि इकडं सूर्योदय झालेला आहे. हा आणि हा बघा, याने काम 25 केला एकदम साईडला आलो. फुल ऑन दगड भेटला डायरेक्ट. टाक बस. पोराला आणला असा झाला असा फुरून एरिया एवढा वजन. हे बघा, कालव तुम्हाला दाखवतोय. हे बघा, एक पूर्ण आहे, वर्ष करला तर निघाल. इकडे एक दुसरा आहे आणि मँग्रोव्हचं जंगल बघू शकता, एक नंबर. हा बघा.
श्री डायरेक्ट वरती गेल्या भालावा, तळती कालवा हेटल ते. हे बघा आयती. हे बघा, पुन्हा एकदा श्रीने गोला केली नाही, एकदाच वरती आयती भेटली न कालवा आता घेऊन येईल. आणि ही आहे होडी, डायरेक्ट होडीन टाकतून नंतर पोराला घरा. हे बघा ते आणले त्यांनी. काम 25 झालं आहे. दाखत नाही. दाख असतील ना? हा पोरलाच फोन एक नंबर. जा श्री. मित्रांनो, कालो बघा, डायरेक्ट पाण्यान फोडते दादूस.
हे इकडे दाखव, दाखव.
बस. <laughs> नारळाची गाणी. हे बघ, डायरेक्ट what लागली, सगळा सुका झालाय. हे दादूसनी पिशवी भरली. जा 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 जा. हे बघा, यो दादूस डायरेक्ट पिशवी घेऊन इकडं. यो दादूस चापतोय. हे ताईचं झालेले आहे, घराजवळला तयारी करते ताई. श्री गेलाय तिकडं. हे बघा, इकडं चालू आहे बांध. बघा, दोन कोलब्या भेटल्या. निवटी आहे का काय आहे ती? खरबी आहे ना? एक नंबर खरबी भेटली बारकी. आणि ते बघ, ते हे आहेत ना, दोन आहेत ना कोलबी पोचा. काय खरबा आहे ना यो? खरबा आहे, खरबा. एक नंबर. हे बघ, हे अंडी आहेत ना? हे बघ, कोलबीला अंडी आहेत, सोडायला लागेल. शिंगरा बघा कसला आहे मोठा. एक शिंगरा मोठा, एक शिंगरा बारका. आणि हे बघा, अंडी दिसतं. ही एवढी अंडी. घर बांधायचा राहिलाय फक्त.
<laughs> ही अंड्यांची आहे, सोडणार. खायला मस्त लागते, पण याच्यात भरपूर कोलब्या खायला भेटते. जा बाय. हे बघा कशी गेली बघा, हे बघा खदलवान केली, गेली शिंगर मारत. हे बघ सचिन दादासनी कामच 25 केलं आहे, फुल लॉन कालवात.
सचिन दादा कसा आहे ती सांगते, अरे नको मारू बुरकून नाही अजून बुरकून खेळ आहे तो.
कसला काम 25 केलं आहे बघा, कसली कालवात. हे बघा मोठी मोठी, हे बघा फुल लॉन कालव आहे ना, असाव नाही कालव बघा. हे अख्खा निघाली एक.
आज काय नाही, नुसतं देव बघायचं.
हे बघा मोठ्या बघा, हे बघ अजून एक मोठ्या भेटला. काय केलं? ह बारीक पण हाय, हे खावायला बरा लागत असं.
एक नंबर.
काम 25 भेटला. अरे काय आहे या?
आलं जला ए बाबा नको तकडे जाऊ.
काय रे शे मुलेट आहे तो? हा मुलेट आहे ना,
काय रे आहे बाला
मुलेट आहे.
मुलेट किलशीचा पोर आहे बाला, त्या मुलेट नाही त्या किलशीचा आहे जी बघ.
अच्छा गावा अरे
किलशी आहे, किलशी किलशी आहे, मुलेट नाही
बहीण बारकीच भेटली.
किलशी आहे किलशी.
सोड तिला, तिला काय घेऊन करणारच.
लागतं ते.
कसली आहे बघ,
अरे ये चल बस, ह्या याला एक येर लागलं ये बाबू.
छोटी केलशी, छोटी केलशी.
नको नको रे खरबूज ते जाऊ दे, मोठं होऊन दे, मिळतील आपल्याला. ती अशी चावा येते बाबा, बेकार असते ती. शक्यता नाही तशी आहे. मग बोललो बघले बाबा का सांगा किलशी आहे
थांब तोंड करू दे तिला.
इली असेल ती आता नाही जमत.
ही बेकार ही बघ,
मग बघ कशी करते बेकार काय बाबा.
ही मोठी असली तर वाटत लावेल. कसली गुलांड आहे बघ बाबा, चावते बघ.
नाही जमणार का नाही का
ये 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 शिवली शिवली, छोटे शिवली. आई बघा कालो करते, कारला कालो.
चाललो का आलो?
मग बघ डागरावा अशी कालवा लागलेली असेल, काढायची डायरेक्ट. इकडं ताई अजून शोधते.
मग
पिशवी झाली ना, टप्पून झाला आता. इकडं दादूच बुरकंड्या मारते नुसती. ही ताई अजून काढते.
पहिला दम करायचं कशी बुरकुल्या मारतो.
चला, कालवा करून झालेले आहेत, डायरेक्ट टोपा भरले.
सावकाश, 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 एक एक आणि काही नको करू, सावकाश.
न सगळी आता कालवा करून चालली. प्रत्येकाने टोप टोप पोताव भरलाय. आणि इकडं श्री आहे. श्री, दोन पोती कारलीस ना? होड्या लावल्या. इकडं डोली पाहू शकता तुम्ही. आणि इकडं आहे दादूस, सचिन दादूस येत आहे. तिकडं अजून त्याचा पोता आहे. बघू, आलो समजेल आपल्याला. बघा, ह्यो पोता भरलाय. इकडे ह्यो दुसरा पोता भरलाय. हे बघा मित्रांनो, कालव बघा, मस्त झालाय. हे बघा, कालव फोडून पण दाखवतो तुम्हाला.
आम्ही कोयतशी नाही फरू, कुऱ्हाडीशी.
नाही, ते ई म्हणतात ना, ई असं हुक असतं तो.
कशी नाही भरत. आमची कुऱ्हाड आहे ना छोटी.
हां.
एक नाही चुराचा काल.
कालव फुटलाय. बोला बघा. मस्त.